Guys, welcome back to my YouTube channel. आज आम्ही अभिज्ञा म्हणजे दीदीची मुलगी, तिच्यासाठी राधाचा ड्रेस बघायला चाललो आहे. उद्या तिचा आम्ही जरा मेकअप करणार आहे. मग आता जातोय मी, दीदी, दीक्षा आणि ड्रेस घ्यायला. बघू कसं भेटतंय. आम्ही चाललोय आता मार्केटमध्ये पिल्लूला ड्रेस घ्यायला राधाचा.
माउथ ना 3 वर्षाचा.
बघू ना, आम्ही आलोय आता इथं, बघू भेटतोय का.
तसे नको, अशातलं पाहिजे.
सरळ दाखव ना.
कलर दाखव. तो ब्ल्यू छोटा आहे का?
मला कलर नाही भेटला. आता आलो इथं बघायला.
चांगला वाटतंय का गं? नाडी आहे का?
नाही, नाडी आहे लावलेली.
स्ट्रेचेबल
नाडी.
काय ग?
गाईज, आम्ही घेतलेला आहे पिल्लूला घागरा रेड कलरचा, पण दीदीला आवडलेला नाही.
पण मला आवडला नाहीये.
माझी चॉईस. बघू आता उद्या घातल्यावर कसं दिसतो. का ग, तुला का नाही आवडला?
तुझी साडी चेंज करायला
नाही, पण तुला ड्रेस का नाही आवडला?
तुझी चॉईस आहे ना म्हणून.
बाकीची बरोबर माझी चॉईस घालते का शहाणे.
काय नाही घालता.
<laughs> राहू दे,
आता आलो साडी चेंज करायला, ती घेत नाहीये, पण आता बळच न्यायला लागते.
दे दे, काय हरकत नाही, देऊन टाक तुझ्या मर्जीने. आलोय आम्ही आता साडीच्या दुकानात.
आम्ही गेलेलो साडी चेंज करायला, पण तृप्तीला आवडलीच नाही. मग आम्ही परत आलो साडी घेऊन.
आता आम्ही 31 तारखेला परत येऊ नवीन आल्यावर.
नवीन येणार आहेत तर घ्यायला भेटेल.
आता फिरतो जरा आम्ही मार्केट.
यशनी नाश्ता सांगितलं, त्याला नाश्ता न्यायला लागेल, नाहीतर रडत बसतो तो.
बहिणीचं प्रेम.
उरलेले पैसे.
ही छान आहे ना.
तुला सांगायचं, तुझा फोटो काढता येईल.
तिला वाटलं तिचा फोटो काढतोय आपण. कुठं जायचं आता?
चला, आता आम्ही चाललोय फेमस स्नो माउंट मध्ये. फेमस समोसा भेटतो तिथे.
आमच्या इथला स्नो माउंट मधला समोसा खाऊन बघा, एक नंबर असतो.
हे बघ, इथे किती छान ड्रेस होता बावळट, आपण गेलो तिथे.
तू येडी आहेस एक नंबर आहे.
तूच तूच भेटले असते, भेटले असते.
पण मग छोट्या पोरांची भेटत नाही पटकन. मग
अरे एवढे ते भांडण नको करू त्याच्यात.
आता पण चेंज करून आणू शकतो.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं किती भारी होते व्हाईट कलरचा बघ.
तू येडी आहेस एक नंबर. मग आता पण चेंज करून आणू शकतो.
मोरपीस घे चल एक.
हा मटका आहे का आपल्याकडं?
नाही आपण तिला सांगू घरी जाऊन आलो, आम्हाला होतच नाही तिला. हा
हा
थोड्याने रिटर्न जाऊ. आता एक मोरपीस घेऊ.
ही बघा रिया भेटली.
ब्लॉगर.
झाली उद्याची तयारी. ड्रेस, मोरपीस, मडका नाही घ्यायचंय का?
गजरा घ्यायचा का? मडका कशाला, मडका आहे ना. गजरा घ्यायचा का तिला?
घे ना मग उद्या घ्यायला लाव ना यशला, उद्या यायला लाव ना.
नाही एक घेऊ ना आपण. धर का दीक्षा मोरपीस, भिजवू नको. छत्री ना.
आम्ही गजरा घेतोय आता.
आता काळ्यांचा बघाय का कितीला ना? तिथे आमचं रस्त्याचं काम चालू आहे, मग एकाच गाड्या सोडतात.
हा बर चल, कुठं जायचंय ते सांग.
काय घ्यायचं यशला? काय खाऊ घ्यायचा?
त्यालाच विचार फोन करून.
काय घ्यायचं का?
स्नो माउंट एक नंबर समोसा भेटतो.
नो माउंट समोसा घ्यायचा का? किती?
परत घागरा बघतोय आम्ही, तिला आवडलेला नाही तर. आम्ही तो चेंज करून आता दुसरा व्हाईट वाला घेतला, एकदम भारी. ती गेले आतमध्ये आणायला. पिल्लूचा फायनल लुक आम्ही तुम्हाला उद्याच दाखवू. व्हाईट वाला घेतलाय फक्त, एवढंच सांगाल मी. जुगाड करून एक्सचेंज पण केले आम्ही. चाललो आता आम्ही घरी.
चला आता गंध घेऊ तिला.
गंध घ्यायचा का?
मी मोरपीस ठेवलाय ना
आता आम्ही चाललोय गंध घ्यायला.
महालक्ष्मी.
झाले गाईज आमची आता शॉपिंग. दिदी गेली फ्रुट्स घ्यायला पिल्लूसाठी. झाले फ्रुट्स वगैरे घेऊन चाललो आता घरी.
The next day.
पिल्लू रेडी झाले पण फोटोच नाही काढत बाई. रेडी झाले पण काय फायदा नाही पिल्लूचा.
काय दुसरा अजून तू?
Hey, I've seen this one. I've seen this one. This is a classic.
आम्ही पिल्लूला ड्रेस घातला, पण ते आम्हाला फोटोच काढून देत नाही आता. का ग फोटो काढून देत नाही आम्हाला? रडके, अय रडकी. आता चाललोय आम्ही पिल्लूच्या घरी, तिथं तरी काढून देते का बघू. अय रडकी. दही अंडे लावले आता ठिकठिकाणी, संध्याकाळी फोडतील. <laughs> कॅम झाला दीदी सोबत. अभिज्ञा काही बिचारी खाली नाही उतरत.
CCTV कॅमेऱ्याला आपण हाय बाय करू.
पोहोचलो आम्ही दीदीन त्यांच्या सोसायटीमध्ये. आता इथं पण दही अंडी लावले वाटतं, बायका खाली उभे आहेत तुमच्या. पण संध्याकाळी फोडतील ना ग?
येऊ थोड्या खाली आपण हिला परत पण दाजी होती तोपर्यंत.
इथंच थांबायचं का मग? चल वरती, हिचे फोटो काढू ना.
हिला परत तोंड बिंड धुवून परत बघून आठवण.
दीदीन त्यांच्या सोसायटीमध्ये फोडतायत दहीहंडी.
फोडायचे फक्त नेहमी पडतात तिथं.
का
मागाशी किती वेळा पडली.
ह्याच्या पुढे चढतच नाहीत का रे जीन्स?
नाहीच येत मला. पण यावेळी आज वाटतं दहीहंडी फोडायचीच आहे यांना. येऊ दे, येऊ दे.
त्याच्याकडून नारळच नाही निघत आहे.
चाललो आम्ही वरती. यांची दहीहंडी काय फुटत नाहीस. अभिज्ञाचा पसारा बघा. पिल्लू बाय. अय पिल्लू बाय बाय कर बाय. चल ग दीक्षा. अय खेळ तू, तुला नाही नेते आम्ही. चल बाय. जाते ना बाई. नाही जात, चल मी इथंच उभी राहते. अगं जाते, थांब ना, परत येणार नाही बरं का. दरवाजा काय लावते तू? बोलतोय ना आम्ही. खरं जाऊ पिल्लू, खरं जाऊ. बाय. जाऊ ना. लाज लज्जा आहे का स्वतःच्या घरातून हाकलते? जातोय ना बाई, थांब ना. बाय ग, बाय.
गजब बेइज्जती है।
गाईज आम्ही गेलेलो आता दहीहंडी बघायला. यश म्हणे 6ला फुटणारे, 6ला फुटणारे, सगळ्या फुटून गेले 6च्या आधी. आता बघू इकडं तळ्याजवळ चाललोय आम्ही दहीहंडी बघायला. ती नसली तर यशला फोडणार आहे आम्ही सगळेजण मिळून. या येड्या पोरामुळे आम्हाला बाकीच्या दहीहंडी नाही बघता आली.
अरे दरवर्षी 6लाच पडतात, आता काय नाही.
काय सहाला फोडत मी पण राहायची इथं 5, 5:30ला फुटून जायच्या सगळ्या.
इथे तर आहेच नाही. अरे इथं आहेच नाही पण.
या वर्षी नाही बांधली वाटतं इथं. किंवा मम्मी
किंवा मम्मी किंवा
तर दहीहंडीने बांधली तर तळा बघून घ्या आमचा, एकदम भारी.
तो बघा, त्याच्यामुळं आपल्याला लेट झालंय.
थांब ना, याला पण आता जरा फोडणी देऊ.
हा आमचा सतीश काळा, याच्यामुळं उशीर झालाय आम्हाला दहीहंडी बघायला. जाऊन बसतो, हिंडतो कोणासोबत काय माहिती. तुझ्यामुळे एक पण दहीहंडी बघायला भेटली नाही, समजलं ना?
माझ्यावर लगेच माझ्यावर
नशिबाने भेटले एक. बघू काय ते यश दहीहंडी फोडतायत का ते दहीहंडी फोडून आंघोळ करायला आलेत.
बसून कोणी राहिलं आपलं जायचं ना बघायला. आंघोळ नको म्हणजे.
यशनी नाराज केलं, जाऊ दे. ते गोल गोल फिरतोय आम्ही. यशनी काय अजून एक पण दहीहंडी नाही दाखवली. दहीहंडी दाखवणारा गेला पुढं पळून.
म्हणजे होतं ना लर्निंग लर्निंग.
आलो आता दीदीच्या बिल्डिंगच्या खाली. यश आणि ते गेलेत माझं चार्जर घ्यायला. चार्जर घेऊन जाऊ, 2 मिनिटाचं काम आहे म्हणून आम्ही दोघींनी गेलो वरती. ती पण दहीहंडी फोडून झाली. बघा उतरायची. पडली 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 पडली. यश पडायला पाहिजे होतं, मला हसलो असतं आम्ही.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
गाईज, आता आम्ही इथेच ब्लॉग एंड करतोय.
100 किलोमीटर 100 किती म्हणजे किती रे लांब?
आम्ही चाललोय आता घरी. यश आणि सतीश दादामुळे सगळा मूड खराब झाला, त्यांच्यामुळे दहीहंडी पण फोडता नाही आली.
1-2 किलोमीटर तरी होत असेल ना तो.
जाऊ द्या, काय हरकत नाही. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. वॉचमॅन आहे का तू घराचा? एंट्री देतोय आम्हाला घरात.
तुझी इच्छा.